सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं ज्यांची नगरीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदी निवड झाली, आज त्या नगरीच्या उपनगराध्यक्षपदी निवड झाली, ते सन्मान्य नगरसेवक सन्मान्य दीपक गायकवाड साहेब, आपल्या त्या आघाडीचे पक्षप्रतोद सन्मान्य जवाहर पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले या आघाडीचे ज्यांनी नेतृत्व केलं ते सन्मान्य रामचंद्र तात्या, त्या नगरीच्या नुकतीच स्वीकृत निवडणूक झाली त्या स्वीकृत नगरसेवक सन्मान्य शुभम जोग, सन्मान्य ज्येष्ठ मार्गदर्शक सन्मान्य बाळासाहेब गायकवाड साहेब, सन्मान्य सीताराम भोसले साहेब, सन्मान्य रामचंद्र मोहिते साहेब, सन्मान्य रमेश अण्णा भुजुगडे साहेब, रामदास मदाळे साहेब, वैभव उगळे, जय कडाळे, अक्षय आलासे, सर्व स्टेजवरील कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. सर्व सन्माननीय आजी माजी सर्व स्टेजवरील सर्व नगरसेवक नगरसेविका, सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व कुरुंदवाड परिसरातील सर्व नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार आणि बंधू, नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका मागासपासून अनेक वक्त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केले आणि जवळपास नऊ वर्षाच्या कालांतराने नगरपालिकेच्या निवडणुका ह्या जाहीर झाल्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर या कुरुंदवाड आणि परिसरामध्ये निवडणूक कशा पद्धतीने लढ लढवली जावी त्या दृष्टीनं अनेक तर्क वितर्क या ठिकाणी लढवले गेले. अनेक वर्षाचा कुरुंदवाड नगरीचा इतिहास काढला तर दोन ठराविक पॅनलमध्ये निवडणुका व्हायच्या आणि त्याच्यानंतर निवडणूक झाली की पहिल्या सहा महिन्यामध्ये पहिलं सत्तांतर व्हायचं, मग पुढच्या तीन महिन्यामध्ये दुसरं सत्तांतर व्हायचं आणि अशा पद्धतीनं सत्तांतराचा खेळ गावच्या विकासापेक्षा कुठेतरी सत्तांतरासाठी म्हणून लोकांनी आपल्याला प्रतिनिधित्व करायला दिले की काय, अशा पद्धतीच्या मानसिकतेनं हे नगरपालिकेची वाटचाल ही चालायची आणि त्याच्यामुळं कमी अधिक प्रमाणामध्ये ह्या शहराला अनेक वर्षांचा इतिहास असणारं हे शहर, पण एवढा इतिहास असून सुद्धा विकासापासून मात्र हा शहर हे कायम सातत्यानं हे वंचित राहील, ही खऱ्या अर्थाने वस्तुस्थिती. आणि म्हणून त्या परवाच्या जाहीर झालेल्या निवडणुकीमध्ये सगळ्या पक्षाला, सगळ्या गटाला, सगळ्या जाती पंथाला एकत्रितपणाने घेऊन एक राजर्षी शाहू विकास आघाडीच्या झेंड्याखाली सर्वांना एकत्रित करून ह्या गावाला विकासाचं वळण काय देता येते का हे बघण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं आम्ही ह्या निवडणुकीच्या मध्ये केला.
आणि जवळपास तेरा नगरसेवक आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष तुम्ही ह्या राजर्षी शाहू विकास आघाडीला दिले, त्याबद्दल कुरुंदवाडच्या नागरिकांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. ज्यावेळेला आपण ही संधी आज तेरा नगरसेवक नगराध्यक्ष आपण निवडून दिला आहे की ज्या विश्वासानं लोकांनी परिवर्तन करावं म्हणून इतिहासकालीन आले चाललेल्या पारंपरिक पॅनलला सोडून आज राजर्षी शाहू विकास आघाडीकडे आपण ही सत्ता दिली आहे. त्यामुळे या शहराचा विकास करणं, अनेक वर्षाची शहरातली प्रलंबित कामं ही पूर्ण करण्याची जबाबदारी ही निश्चितपणे जरी मतदार म्हणून जरी आपण जी जबाबदारी आम्हाला सोपवली आहे, आमची सुद्धा नैतिक जबाबदारी सुद्धा तेवढीच आहे की त्या विश्वासाने ज्या लोकांनी विश्वास ठेवला त्या विश्वासाने ही कामं आपल्याला कशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण करून जाता येईल ही करण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये आपण करू. मगाशी तात्याने ज्या आविर्भावामध्ये सांगितलं की विरोधी पक्षाला आपण ज्या पद्धतीनं पक्ष, विरोधी पक्ष का सत्ताधारी पक्ष याच्यापेक्षा सुद्धा माझं विरोधी पक्षाला सुद्धा माझं आव्हान आहे. कारण ज्या वेळा निवडणुका होतात, निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण एकमेकाच्या विरोधात राहिलो होतो ही विसरून जायचं. कारण शेवट लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळा आपल्याला संधी दिली की लोकांची सेवा करायसाठी, लोकांची कामं करण्यासाठी म्हणून त्या लोकांच्या अपेक्षा असतात की माझ्या गल्लीतलं लाईट माझं चालू होईल, माझ्या गल्लीतली गटर स्वच्छ होईल, माझ्या गल्लीत गटर होईल, माझ्या गल्लीत रस्ते होईल, मला माझ्या समाजातल्या पुढच्या पिढीला म्हणून एक सांस्कृतिक हॉल असेल, ज्या सुविधा ज्या मला लागतात, माझ्या मुलांच्या शाळेची सोय चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं होईल, माझ्या मुलांच्या उद्या क्रीडा प्रकारामध्ये या चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण कशा पद्धतीनं मिळेल, अशा अनेक अपेक्षेनं लोकांनी आपल्याला प्रतिनिधित्व करत आणि त्यामुळं सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधी पक्ष असेल त्यांनी एकत्रित येऊन काम करावं असं अभिप्रेत ह्या लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थानं आहे. आणि ते काम भविष्य काळामध्ये आपण करावं. जरी कुठला त्या वॉर्डामध्ये आमची पार्टी निवडून आली का त्या वॉर्डामध्ये पार्टी निवडून आली, त्याच्यापेक्षा सुद्धा आपण या शहराचे लोकप्रतिनिधी आहे हे समजून कुठल्याही कारण कुठलाही वॉर्ड हा विकासापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी निश्चितपणे आम्ही येणाऱ्या कालखंडामध्ये घेऊ. बंधूंनो, अनेक वर्ष आपण बघतो या शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न अनेक वेळा झाला. अनेक वेळा ज्या वेळा मध्यंतरीच्या काळामध्ये पाणी पुरवठ्याचं टेंडर झालं, लगेच दोन तीन महिने होते. दोन तीन वेळा पाणी पुरवठ्याचं, एकदा पाणी पुरवठ्याचं टेंडर झालं, काम चालू झालं, काय झालं काय नाही हे कुरुंदवाड शहरातले आता प्रत्येक बारक्या पोरासकट या अठरा वर्षे पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकांना आणि त्याला त्यांनी भविष्य काळामध्ये पुढच्या वेळा येणाऱ्या अठरा वर्षाचा जो मतदार आहे त्याच्यापर्यंत आता सगळ्या गोष्टी ह्या गेलेल्या आहेत. पण हे काय झालं ह्याच्यापेक्षा पाठीमागं न जाता आज लोकांना जवळपास पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली ह्या देशाच्या स्वातंत्र्याला, पण आज सुद्धा अजून मुबलक आपल्याला ज्या नगरीमध्ये आपण नगरिक नागरिक म्हणून जेव्हा करतो, आपण ग्रामीण भागात नाही, आज आपण नागरिक आहे. त्यामुळे नागरी सुविधेमध्ये किमान अपेक्षित असते की स्वच्छ पाणी पुरवठा प्रत्येक माणसाला हा व्हावा. आणि जर आज सुद्धा एवढ्या वर्षानंतर देशाच्या स्वातंत्र्यानंतर सुद्धा इतिहास असणाऱ्या या शहरामध्ये आपण जर स्वच्छ आणि मुबलक त्याला फिल्टरचं पाणी सुद्धा देऊ शकत नसेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव तुमचं आणि ज्यावेळा समाजाचं नेतृत्व करतोय त्यावेळा आमचं सुद्धा ह्याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं कुठलं असू शकत नाही, ही वस्तुस्थिती. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये पाठीमागं काय झालं ह्याच्यापेक्षा सुद्धा ही पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर कशा पद्धतीनं पुरवली त्या दृष्टीनं येणाऱ्या काळामध्ये आपण प्रयत्न करू. अनेक सरकार चालवत असताना आता अनेक अडचणी आपण विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणीची योजना काढली, जवळपास पंधराशे रुपये आपण प्रत्येक आज सुद्धा निवडणूक झाल्यानंतर जवळपास सव्वा वर्षाचा आता कालावधी होत येतोय तरी सुद्धा आपण पंधराशे रुपये हे चालू ठेवले. अनेक लोकांचं मत होतं की ही निवडणूक झाल्यानंतर हे चालू राहणार नाही, पण तरी सुद्धा चालू ठेवले. त्याच्यामुळे त्याचा आर्थिक बोजा हा एकंदरीत विकास कामावर होतोय. जवळपास एक लाख पाच हजार लाभार्थी आपल्या ह्या लाडक्या बहिणीचे लाभार्थी आपल्या हे कुरुंदवाड तालुक्यात आहेत. आणि त्यामुळं अनेक कोट्यावधी रुपयाची निधी हा सगळ्या त्या गोष्टीकडे वळवणं आणि आज सुद्धा महिलांना त्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी म्हणून राज्य सरकारने ती योजना चालू केली आणि ती सातत्याने निरंतर चालू ठेवण्याचा प्रयत्न त्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आज केला जातो. आणि म्हणून त्या सगळ्या विकासाला कमी अधिक प्रमाणामध्ये कुठेतरी अडचणी निर्माण होतात, पण ह्याही सगळ्या अडचणीमधून मार्ग काढून येणाऱ्या काळामध्ये आता महानगरपालिकेच्या मतदान उद्या सकाळी महानगरपालिकेचं मतदान आहे आणि त्याच्यानंतर साधारण पाच तारखेनंतर सर पाच तारखेला आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सुद्धा निवडणुका ह्या पूर्ण होतात. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पूर्ण झाल्यानंतर त्या सगळ्याची सन्माननीय नगर विकास मंत्र्यांच्याकडे एक बैठक लावून त्या पाणी पुरवठ्याचा विषय हा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये तो सुद्धा कशा पद्धतीने मार्गी लावेल त्या दृष्टीने आपण प्रयत्न करू. पण केवळ नुसतं पाणी पुरवठा केला आणि आपला विषय संपला, पाणी आणलं म्हणजे काम संपलं असं नाही, पण ते पाणी वापरल्यानंतर वापरलेलं पाणी त्याचं नियोजन सुद्धा आता आपण जवळपास टेक्निकल सँक्शनला आता आपला प्रस्ताव अंडरग्राऊंड ड्रेनेज योजनेचा सुद्धा टेक्निकल त्याचा ह्याला परमिशनला आपण आता टाकल्या. येणाऱ्या काळामध्ये जसा पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव आपण ज्या गतीने करणार आहे त्याच गतीनं अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना असेल किंवा गॅस लाईन बाबत सुद्धा ज्या पद्धतीने मी कालच मी जे सूचना दिल्या की गॅस लाईनला सुद्धा गॅस लाईन सुद्धा जे आपण ती जे सरकारकडे काम आहे ते सरकारकडे कामासाठी म्हणून सुद्धा गॅस लाईनला सुद्धा आपण विनंती करूया की जेणेकरून हे तिन्ही लाईनी जर एका वेळी पडले तर परत त्या रस्त्याची उकरा उकरी भविष्य काळामध्ये होणार नाही. अशा दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये हे तिन्ही एका वेळा कसे आपल्याला मंजूर करून ही कामं आपल्याला चालू करता येतील हे बघण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये आपण निश्चित करू. आज वेगवेगळ्या समाजाच्या माध्यमातून समाजाला समाज मंदिर असतील, बाकीच्या कामं म्हटलं तर फारसं वावगं होणार नाही. अशा पद्धतीने जर एकजूट जर आमच्या ह्या तेरा नगरसेवकांची राहिली तर निश्चितपणे सांगतो आपल्याला निधी कुठल्याही परिस्थितीत कमी पडू देणार नाही याची जबाबदारी निश्चितपणे आपण घेऊ. एवढा विश्वास आपल्याला आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय. सन्माननीय दीपक गायकवाडांची आज उपनगराध्यक्षपदी निवड झाली. अनेक अनुभव दीपक गायकवाडांना सुद्धा अनेक वर्षाच्या ह्या नगरपालिकेच्या कामकाजाचा निश्चितपणे आहे. निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम होईल. पक्षप्रतोद म्हणून आपण जवाहर पाटलांची निवड केली आहे. अनेक वर्ष नगरपालिकेच्या प्रशासनामध्ये त्या सगळ्या लोकांनी काम केले. अनेक आहे बाकीचे आहेत, वैभव आहे, अक्षय आहे, इथं कोण अंगीकार दिलेला. निश्चितपणे पुढच्या काळामध्ये तुमचा सुद्धा सगळ्यांचा विचार करून शेवट कोण कुठल्या पक्षाचा गटाचा, इथं पक्ष नाही, इथं गट नाही, इथं कोण नाही, इथं आम्ही कुरुंदवाडकर एवढंच म्हणून आपण सगळ्यांनी एकत्रितपणानं त्या गावच्या विकासासाठी म्हणून, गावच्या लोकांच्या गरजा भागवायसाठी म्हणून जे जे काय करायला लागेल ते सगळ्यांनी मिळून आपण सामुदायिकरित्या एकत्रितपणानं आपण करू. जे काय पुढच्या काळामध्ये ज्या ज्या काही निवडी होतील त्या सगळ्यांना सामावून घेऊन प्रत्येकाला न्याय कशा पद्धतीने देता येईल हे देण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये करून अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या कुरुंदवाड शहराचा पाठीमागचा लागलेल्या या विकासाला कुठेतरी गतीला ब्रेक जो आहे तो ब्रेक काढून भविष्य काळामध्ये आपल्याला गतिमान पद्धतीनं आपलं शहर कशा पद्धतीनं वाढवता येईल. शहरामध्ये अनेक सुधारणा मगाशी या ठिकाणी उल्लेख झाला. म्हणजे दोन हजार एकोणतीसला आपल्या अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान कन्यागत आपल्या येते. कन्यागतामध्ये सुद्धा अनेक गोष्टी आपल्याला करता येण्यासारख्या आहेत. आज आपण बघितलं तर आपला तालुका पर्यटनाच्या दृष्टीनं आणि तीर्थक्षेत्राच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आपला तसा तालुका हा गंगाधर दत्त महाराजांचं स्थान आपल्याकडे आहे. कोपेश्वर कोपेश्वर सारखं इतिहास असलेलं आपला आज सुद्धा कुरुंदवाड शहरामध्ये विष्णू मंदिर मला बघायचा योग दोन तीन वर्षापूर्वी आला, तर म्हणजे असं विष्णू मंदिर हे इतिहास असणारं विष्णू मंदिर सुद्धा आपल्या गावामध्ये आहे.
संताजी घोरपडेंची समाधी आज सुद्धा कुरुंदवाड्यातल्या अनेक लोकांना इथं माहित नाही की आपली संताजी घोरपडेंची समाधी आपली ह्या ठिकाणी आहे. त्यामुळे असे अनेक जे दुर्लक्षित राहिले हे सुद्धा ह्या नकाशावर, या जागतिक पर्यटनाच्या नकाशावर, तीर्थक्षेत्राच्या नकाशावर या सगळ्या गोष्टी आणून या शहर, या तालुक्यामध्ये एखादा जर माणूस, एखादा पर्यटक आला किंवा एखादा यात्रेकरू आला तर तो दिवसभर या शहरामध्ये कशा पद्धतीनं राहील, शहरातली सुंदरता, शहरातले तीर्थक्षेत्र त्याला कशा पद्धतीनं त्याला त्याशी जोडलं जाईल हे बघण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये ह्या आपण कन्यागतमधनं सुद्धा करण्याचा प्रयत्न करू की जेणेकरून आपला हा तालुक्याचा इतिहास असेल, तालुक्यातली धार्मिक स्थळं असतील ही एकत्रितपणाने घेऊन तर आपण पलीकडे शिरोळमध्ये आपण बघितलं कल्लेश्वर तलावाला सुद्धा आपण जवळपास पाच कोटी दिले. भविष्य काळामध्ये अधिक कल्लेश्वर तलावाला नेऊन कल्लेश्वर तलाव सुद्धा आपण पूर्ण, जेणेकरून या वाडीला येताना माणूस त्या कल्लेश्वर तलावाच्या तिथं राहायला पाहिजे, तिथे एक तास अर्धा तास दोन तास त्या माणसाने घालवले पाहिजे, असं प्रत्येक आपल्या ह्या तालुक्यामध्ये झालं. कारण शेवट ह्या सगळ्या माणसाचं जर आर्थिक केवळ नुसतं नगरपालिकेच्या माध्यमातून रस्ते होतील, गटरी होतील, या सगळ्या पाणी मिळेल, या सगळ्या नागरिक सुविधा मिळतील, पण प्रत्येक माणसाचा स्तर सुद्धा कशा पद्धतीनं आपण उंचवता येईल हे सुद्धा बघण्याची जबाबदारी आज ज्यावेळेला नगरपालिकेमध्ये आपण काम करतो, नागरिकांचं प्रतिनिधित्व म्हणून आपण काम करतो की प्रत्येकाला व्यापार मिळायला पाहिजे, प्रत्येकाला उद्योग मिळायला पाहिजे, प्रत्येकाला काम मिळायला पाहिजे, रोजगार मिळायला पाहिजे. आणि जर रोजगार मिळायला जर पाहिजे असेल तर ह्या सगळ्या परिसरामध्ये उद्योग वाढला पाहिजे, व्यापार वाढला पाहिजे. आणि उद्योग आणि व्यापार हे वाढायचं असेल तर मग ज्या पद्धतीनं ज्या सुविधा, ज्या नागरिक सुविधा ज्या करायला लागतात त्याला ज्या पद्धतीनं इन्फ्रास्ट्रक्चर जे आपण आपण करायला लागते, ज्या सुविधा त्या लोकांना तयार करायला व्यापार व्यापाराच्या दृष्टीनं, उद्योगाच्या दृष्टीनं, नोकरीच्या दृष्टीनं आपल्याला काही उद्योग ह्या सगळ्या परिसरामध्ये आता आपण एम I D C करायचा निर्णय अकिवाटच्या माळावर आपण केला, त्या दृष्टीनं सुद्धा एम I D C झाली की त्या परिसरातल्या लोकांना किमान नाही म्हटलं तर चार पाच हजार लोकांना जरी रोजगार लागला तरी सुद्धा फार मोठं चार पाच हजार कुटुंबाच्या रोजीरोटीचा प्रश्न हा असा मिटत असतो. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत ज्या बारीक सारीक, केवळ नुसतं रस्ता, गटारी, पाणी याच्यापुरतं मर्यादित हे आमदार, खासदार किंवा नगराध्यक्ष, नगरसेवक हे पुरतं न राहता माणसाच्या जीवनामधला माणसाचा आर्थिक स्तर कशा पद्धतीने उंचावे त्या दृष्टीने सुद्धा येणाऱ्या काळामध्ये बघायची भूमिका आपण निश्चितपणे घेऊन त्या पद्धतीनं काम करूया. आणि शेवट हे सगळं काम करायचं असेल तर केवळ आमदार, नगराध्यक्ष आणि नगरसेवक एवढ्यापुरतं हे मर्यादित राहत नाही, तर शेवटच्या माणसापर्यंत सगळ्यांची ही
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.